Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपला बारावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि बारावीचा रिझल्ट लागून एक महिना झालेला आहे. यामध्ये काही विद्यार्थ्यांनी जे बीबीए जे विद्यार्थी आहे, बीसीए विद्या बीसीएचा, बीबीएची आणि बीएमएसची जी काही परीक्षा होणार होती, याच्यासाठी सीईटीचे फॉर्म भरलेले आहेत. आणि जेवढे काही प्रोफेशनल कोर्स आहेत त्याची सीईटी आपल्या महाराष्ट्र राज्य सामायिक परीक्षा जी काही सीईटी सेल असते त्यांनी ते काढलेली आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंतही बीबीए सीईटीचे फॉर्म भरले नाही, त्यांची इच्छा आहे, अशांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्याची पुन्हा सीईटी होणार आहे. त्या संदर्भातलं सकाळचं एक बातमी या ठिकाणी आलेली आहे, आपल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा वाचलेली असेल. त्या संदर्भातला हा व्हिडिओ मी बनवत आहे. आणि आपण तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. विषय आहे बीबीए, बीसीए आणि बीएमएसचा. महत्वाचा विषय असा आहे की जे सीईटी आहे ते सीईटी सेकंड टाइम का घेत आहेत, का घेतली जात आहेत? याची जी सीईटीची जी तारीख होती ते एकोणतीस तीस तारखेला एप्रिल महिन्यामध्ये याचे एक्झाम झालेली आहे आणि ते जो रिझल्ट जो आहे तो रिझल्ट जून महिन्यामध्ये लागलेला आहे. चार तारखेला रिझल्ट लागला. परंतु ह्या ज्या जागा होत्या ह्या जागा होत्या एक लाख पाच हजाराच्या जागा, परंतु त्यात अर्ज जे कमी आले आहेत, अर्ज मग किती फॉर्म आलेले होते, पंच्याहत्तर हजार फॉर्म आलेले होते आणि त्यामध्ये सहासष्ट हजार विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिलेली होती. म्हणजे पुन्हा चाळीस हजार, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस हजार ज्या जागा आहेत त्या शिल्लक आहेत, त्याचा रिझल्ट सुद्धा लावलेला आहे. मग अशा करिता ज्या जागा शिल्लक राहू नये त्यासाठी पुन्हा ही परीक्षा घेण्यात येणार आहे असं या बातमीमध्ये लिहिलेलं आहे. मग ज्या विद्यार्थी जे विद्यार्थी बारावी पास झालेले आहेत, ज्यांचं सायन्स आहे, ज्यांचं आर्ट आहे किंवा जे इतर फॅकल्टीचे विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना जर बीबीए बीसीए करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि या सुवर्ण संधीच्या माध्यमातून आपण या कॉलेजमध्ये किंवा आपण या सीईटी मध्ये भाग घेऊ शकता. हे सीईटी तुम्हाला देता येणार आहे. मग या सीईटीचं अजूनही परिपत्रक सीईटी सेलने काढलेलं नाही, परंतु बातमी मात्र सकाळला कालच्या पेपरला आलेली आहे. मग या बातमीच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत बीबीए बीसीए फॉर्म भरलेले नव्हते, परंतु त्यांची आता इच्छा आहे बीबीए किंवा बीसीए करायची, ती त्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये नक्कीच सीईटी सेलचा असं नोटिफिकेशन येईल आणि त्यांना ह्या ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या जागा पूर्ण भरण्यासाठी पुन्हा सीईटी सेल एक्झाम म्हणजे सीईटी सेलचे काही परिपत्रक आहे ते परिपत्रक येईल आणि पुन्हा तुमच्यासाठी टॅब ओपन होईल आणि पुन्हा तुम्ही परीक्षा देऊ शकता किंवा जे विद्यार्थ्यांनी दिलेली परीक्षा नाही तर ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. यासाठीच हे अपडेट आपण या ठिकाणी बनवलं होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ज्या विद्यार्थ्यांना बीबीए किंवा बीसीए हे नागपूरसारख्या शहरात किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी करायचं आहे, पुण्यासारख्या शहरामध्ये करायचं आहे, मुंबईसारख्या शहरामध्ये करायचं आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांकडे त्या विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था आणि खाण्याची व्यवस्था कुठे होईल, तर वसतिगृहाची राहण्या खाण्याची व्यवस्था होईल, त्याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला जोडण्यासाठी आपल्याला Snehnils Art Of Teachingचं जे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्यात सुद्धा आपण जॉईन होऊ शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट कसं वाटलं हे नक्की तुम्ही कळवा आणि या व्हिडिओचं जर तुम्हाला अजून मार्गदर्शन पाहिजे त्याबद्दल सुद्धा कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.